सुरू.
कपाच क, खटाऱ्या ख, गणपती ग, घराच ग.
तो जसं म्हणतो ना तसंच म्हणायचं. नवीन आहे काहीतरी. तो अंगणवाडीला जातो शाळेमध्ये, गावाकडे अंगणवाडी असते की नाही, त्या ठिकाणी त्याला तसं शिकवलंय. मग तुम्हाला नवीन काहीतरी माहिती व्हायला ना?
आमच्या मॅडमनी शिकले ते.
हां, त्याच्या मॅडमने शिकवलंय. तर आता आपण डबल पहिल्यापासून चालू करू. अ अननसापासून येतं ना तुला? हां, तर अ अननसापासून तो म्हणेल आणि तुम्ही आता हाताची घडी सोडायची नाही, नीट उभे राहा. हां, चल बस आता अ पासून.
अननसाच, आईच, इमारती, येडलिंबुळी, उखळू, उसाच उ, ऋषीरू, येडकाये, आमलसे, आयरन ए, वज्वरे ओ, औषध अ, औषध अ, अंबारी अ, अंबारी अ.
क.
क कपाच,
खटाऱ्याचं ख असं म्हणत होतास तू.
खटाऱ्या ख, गणपती ग, गणपती ग, घराच ग, घराच ग, चमचाच, चमचाच,
म्हणा म्हटले नीट हा, आणि समोर माझ्याकडे बघायचं.
चमचाच, छत्री छ, छत्री छ, जहाज, जहाज, झपल्याज, झपल्याज, टरबुजाच, टरबुजाच, ठश्याच, ठश्याच, डमरूच, डमरूच, ढगाच, ढगाच, डबानाच न, डबानाच न, तलवात, तलवात, हवात, हवात, दप्तर द, दप्तर द, धबधबा, धबधबा, नळाच न, नळाच न, पतंग प, पतंग प, फणस फ, फणस फ, बदक ब, बदक ब, भाजी भ, भाजी भ, मगर म, मगर म, यज्ञाचे, यज्ञाचे, रथाचं र, रथाचं र, लसूण ल, लसूण ल, वडाचं शामुर्गशे,
स्वर्णिम मन. ध धबधबा. मोठा आवाज. वडाचं व शामवृक्ष.
वडाचं शामुर्गशे, षटकोन शे, ससास, हरिण ह, बालुतला, छत्र्याचे, ज्ञानेश्वरातले.
व्हेरी गुड. क्लॅपिंग करा दादासाठी. दादा, तुझं नाव सांग इथे येऊन एकदा. हाताची घडी घाल आणि तुझं नाव सांग.
विश्वजित.
त्याचं नाव काय आहे? विश्वजित. हा, छान म्हटला ना तो. असंच सगळ्यांनी म्हणायला शिकायचं. आता आता आपण आता वेगळ्या पद्धतीने एक शिकणार आहोत. ही जी काठी आहे ना, ही काठी तुम्ही काय करणार आहे? अशी खाली वाजवणार आहे. कशी? अशी. अ अ अन अन साच. आलं लक्षात? चुकवायचं नाही.
नाही.